Yogesh Shinde सरांच्या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत श्रद्धा अमोल देशपांडे हे कुटुंब आहे. त्यांना 16 वर्षानंतर मुलगी झालेली आहे. अत्यंत आनंदाचा क्षण त्यांच्यासाठी आहे. आपण त्यांच्याच शब्दात त्यांचं मनोगत ऐकूया. सर, माझा आपला पहिला प्रश्न विचारायचा आहे, मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती कशी भेटली आपल्याला?
मी आणि मम्मी हॉस्पिटलची माहिती मला माझ्या एका मित्राकडून कळाली. जेव्हा माझ्या मित्राला कळालं की माझी समस्या आहे, तेव्हा त्याने मला सांगितलं की अरे तू योगेश शिंदे सरांना एकदा भेट, नक्कीच तुला त्याचा एक फायदा होईल. आणि मग त्या अनुषंगाने मी योगेश सरांना भेटलो. एक साधारणतः एक वर्षापूर्वी माझी योगेश शिंदे सरांची भेट.
सर काय म्हणाले त्यावेळेस तुम्हाला पहिल्या भेटीत?
सर त्यावेळेस बोलले की ठीक आहे, आपण स्टडी करूयात. आणि त्याच्यानुसार सरांनी काही मेडिसिन मला दिली आणि तो एक विश्वास निर्माण केला माझ्यामध्ये, जो की नव्हता अगोदर.
अच्छा, बरोबर. हां, कॉन्फिडन्स दिला तुम्हाला.
थोडासा एवढे वर्ष निघून गेल्यामुळे जरा कॉन्फिडन्स कमी झाला होता माझा. मी पुष्कळ अशा दवाखान्यामध्ये ऑलरेडी ट्रीटमेंट घेतली होती आणि मला असं वाटत होतं की आता कदाचित काय होईल, पण सर बोलले की डेफिनेटली येस, मी तुम्हाला रिझल्ट आणून देईल, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा.
खरी गोष्ट.
आणि त्या विश्वासावरच आम्हाला आज हे सक्सेस मिळालेले आहे सरांच्या.
आता 16 वर्ष म्हणजे भरपूर कालावधी आहे.
हो, भरपूरसा कालावधी.
तुम्ही एकदम आशा सोडून दिली होती असं.
अगदी आशा सोडण्याचा अर्थ काय माहिती का, की मी माझ्या लग्नाला एक वर्ष झाल्यानंतर ट्रीटमेंट चालू केली होती आणि 14 वर्ष किंवा 13 वर्षाच्या पुढचा कालावधी मी ट्रीटमेंट घेतली.
बरोबर.
तेवढा संपूर्ण ट्रीटमेंट झाल्यानंतर कुठे ना कुठेतरी एक निराशा निर्माण होतेच, ती कोणाच्याही मनात होती, ती माझ्या मनात निर्माण झाली होती.
खरी. सरांनी आशा तुम्हाला दाखवली, विश्वास दिला.
आणि मला असं वाटायला लागलं होतं की यार एवढी ट्रीटमेंट घेऊन, एवढे मेडिसिन घेऊन जर आपल्याला होत नाही तर मग आता काय होणार आहे, ऑलरेडी आपण एवढी ट्रीटमेंट घेतलेली आहे.
बरोबर.
तर मग सर मला म्हणले की डोंट वरी, आपण एक वेगळ्या पद्धतीने मी ट्रीट करतो, मला असं वाटतं की मला तो प्रॉब्लेम आयडेंटिफाय झालाय आणि मी त्या पद्धतीने करतो. तर मग सरांनी ते केलं आणि यस, सरांना यश आलं.
बोला. येस.
आणि नक्कीच मला म्हणजे नुसते सरच नाही, ते त्यांचे पूर्ण स्टाफ मेंबर जे आहेत त्यांनी पण तो कॉन्फिडन्स दिला आणि एक वातावरण असं होतं की माझ्यावरचं प्रेशर एकदम रिलीज झालं आणि यस, आम्हाला त्याच्यातून एक सक्सेस मिळून गेला.
बरोबर. ताई, माझा तुम्हाला विचारायचा होता, तुम्हाला कसं वाटतंय नेमकं 16 वर्षांत तुम्ही आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, तुमच्या भावना काय आहेत अजून?
खूप छान वाटतंय.
आधी कसं होतं?
तणावात गेला आधी सर.
अच्छा,
तणाव गेला, टेन्शन मध्ये गेला.
हो हो.
है ना?
आता सर्व फॅमिलीमध्ये कसं वातावरण आहे?
आता आता खूप छान आहे.
खूप आनंदाचं वातावरण आहे.
खूप आनंदाचं वातावरण आणि सरांमुळे खूप आम्हाला म्हणजे मार्गदर्शन मिळालं आणि मी आई झाले.
आई हो.
<laughs> तुमचं जीवन पूर्ण झालं,
Yes, definitely yes.
हो.
Family complete झाली.
हो.
मी खरंच म्हणतो की योगेश सरांचं जे
सरांचे आभार तुम्ही कसे व्यक्त कराल सर?
मी सरांच्या आभार एका शब्दात दिल की सरांनी आमच्या आयुष्यात एक नवं चैतन्य निर्माण केलं, एक आनंद निर्माण केला आणि आज आमचा जो आनंद आहे तो सरांमुळेच आहे. पहिल्या दिवशी सरांना बोललो की सर हा आनंद पॉझिटिव्ह आल्यानंतरच बोललो की सर आमच्या आयुष्यात एक नवीन टर्न तुम्ही केला.
बरोबर
खरं सांगू का, एक अपूर्ण जीवन होतं ज्याला पूर्णतेकडे तुम्ही घेऊन गेले. मी तर सरांचे आभार मानतो आणि त्यांना असं यश उत्तरोत्तर देव देत राहो, जेणेकरून सर्वांना ही संतती प्राप्ती सुख मिळत राहो.
बरोबर.
माझे लॉट ऑफ thanks आहेत त्याबद्दल.
आता थोडक्यात मॅडम काय माहिती आपल्याला देतील?
ज्यावेळेस हे पेशंट आमच्या हॉस्पिटलला आलं त्यावेळेस ह्या पेशंटला प्रेग्नन्सी राहण्यापासून अगोदरपासूनच शुगरचा प्रॉब्लेम होता, गोळ्या, इंजेक्शन हे. पण त्यानंतर सरांनी योग्य ती ट्रीटमेंट दिली त्यांना. त्यामध्ये हमेशा त्यांचा स्कॅन करत, म्हणजे जेव्हा पण ते तपासणीसाठी आले, स्कॅन केला, त्याच्यानंतर त्यांना काही गोष्टी आढळून आल्या, त्यांचं इंडोमीटरची थिकनेस, ओव्हरीज खूपच त्याच्यामध्ये लो, पण सरांनी योग्य ती ट्रीटमेंट दिली त्यांना आणि आज ते व्यवस्थित आज आई वडील झाल्यात त्या. <laughs>
Thank you, thank you madam.
शेवटी मी मी अँड मम्मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाचं धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.